पश्चिम महाराष्ट्र आदिवासी क्रिकेट चषक बाद फेरीला सांगलीतील शिवाजी स्टेडियमवर शानदार सुरुवात. सांगली, पश्चिम महाराष्ट्र आदिवासी क्रिकेट चषक स्पर्धेच्या बाद फेरीला आज शिवाजी स्टेडियम, सांगली येथे शानदार सुरुवात झाली. स्पर्धेतील पहिल्या बाद फेरीच्या सामन्यांना रंगतदार सुरुवात झाली असून विविध संघांमध्ये चुरशीची लढत पाहायला मिळत आहे. आदिवासी कर्मचारी बांधवांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. या स्पर्धेच्या आयोजनामागे आदिवासी कर्मचारी बांधवांचा मोठा सहभाग असून जय जोहार आदिवासी कर्मचारी वेलफेअर असोसिएशन सांगली, महाराष्ट्र यांच्या पुढाकाराने हा उपक्रम पार पडत आहे. आदिवासी समाजाच्या खेळाडूंना संधी देण्याच्या उद्देशाने या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. प्रमुख मान्यवरांचा उपस्थितीत कार्यक्रमाची शोभा वाढली. स्पर्धेच्या उद्घाटन समारंभाला अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून खेळाडूंना प्रोत्साहन दिले. प्रमुख पाहुणे म्हणून जय जोहार आदिवासी कर्मचारी वेलफेअर असोसिएशन सांगली, महाराष्ट्र राज्याध्यक्ष तथा आधारस्तंभ माननीय श्री सीताराम भोरले सर, पुणे विभागीय अध्यक्ष माननीय श्री आनंदा इनपाळ सर, पुणे विभागीय कार्याध्यक्ष माननीय श्री रतन जगताप सर, सांगली जिल्हाध्यक्ष माननीय श्री इंदरचंद साळुंखे साहेब, कायदे सल्लागार माननीय श्री संजय खाडे साहेब, माननीय श्रीराम पेदोन साहेब, Lokseva News 24 तासचे संपादक माननीय श्री नोबेश गावित सर, तसेच Ravindra Lahamate sir, Manohar Sable sir, Sandeep Varatha sir, Sunil Jagtap sir, Kiran Bangal sir, Raju Bagul sir, Nitin Pardhi sir, Manish Vasave sir, Narendra Vasave sir यांची विशेष उपस्थिती होती. कोल्हापूर, सोलापूर, सातारा व सांगलीतील आदिवासी कर्मचारी बांधवांचा मोठा सहभाग. या स्पर्धेत कोल्हापूर, सोलापूर, सातारा व सांगली जिल्ह्यातील आदिवासी कर्मचारी बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून स्पर्धेचे महत्त्व अधोरेखित केले. स्पर्धेतील विजेत्या संघांना आकर्षक बक्षिसे देण्यात येणार असून आदिवासी समाजातील खेळाडूंना खेळण्याची व सामाजिक ऐक्याची जाणीव व्हावी, हा या स्पर्धेचा मुख्य उद्देश आहे. Lokseva News 24 तास. स्पर्धेतील पुढील सामने आणि निकालांसाठी आमच्या वृत्तवाहिनीवर लक्ष ठेवा.
आणि या ठिकाणी पुन्हा एकदा पॉवर प्लेचं दुसरं षटक, म्हणजे एकंदरीत हे षटकही तुम्हाला 2 ओव्हरचं पॉवर प्लेचं बघावं लागेल या सामन्यामध्ये. काढले आहे. दुसरीकडे सामना बघताय तुम्ही तो सह्याद्री छावा विरुद्ध
यहाँ रह्यो का? हाँ? अरे।
पुन्हा एकदा सुरेख चेंडू. आणि या ठिकाणी खूपच बाहेर चेंडू, पंचचा.
धावता बॉल टाकतोय. अरे रे रे, अशा पहिले चेंडूवर बिलकुल आहे.